आता आपण आपल्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पान नंबर 52 आम्ही आमचे अनुभव लिहितो हे बघणार आहोत. तुम्ही सर्वांनी पान नंबर 52 काढलं का? चला बघूयात आपण. हा अनुभव लिहिलेला आहे पाणिनी पाटील, बीड हिने लिहिलेला आहे. बघा, रविवारचा दिवस होता. मी दुकानात गेले होते. तेवढ्यात मला दुकानात नाना आजोबा दिसले. हातात पिशवी घेऊन काहीतरी घेत होते. नाना आजोबा एकटे कधी बाहेर पडत नसत. त्यांना पाहून मला आश्चर्य वाटले. मी दुकानाकडे जाऊ लागले. तेवढ्यात नाना आजोबा दुकानाच्या पायरीवरून उतरत असताना धोतरात पाय अडकून जोरात पडले. मी पळतच त्यांच्याकडे धावले. दुकानदार व दुकानात सामान घेण्यासाठी आलेल्या माणसांनी त्यांना उठवले, पण नाना आजोबांना काही बोलता येईना. मी मोठ्याने नाना आजोबा, नाना आजोबा म्हणत तिथे पोहोचले. दुकानदार काका लगेच म्हणाले, बाळ तू घरी जा अन कोणाला तरी बोलवून आण. त्यांना वाटले माझेच आजोबा आहेत ते. मी म्हणाले, हो काका, मी घरी जाते, पण तोपर्यंत तुम्ही त्यांना जवळच्या दवाखान्यात न्या. मी माझ्या आईला व नाना आजोबांच्या घरी जाऊन काकूंना हे सारे सांगितले. त्या दोघींना घेऊन मी दुकानाजवळ आले. तोपर्यंत लोकांनी नाना आजोबांना दवाखान्यात नेल्याचे समजले. आम्ही दवाखान्यात गेलो. डॉक्टरांनी आजोबांवर औषधोपचार केले. नाना आजोबांना थोडे बरे वाटत होते. काकूंनी त्या सर्वांचे आभार मानले. रिक्षा करून आम्ही नाना आजोबांना घरी घेऊन आलो. काकू म्हणाल्या, तुझ्यामुळेच आजोबांना औषधोपचार वेळेत मिळाले. सगळ्यांनी माझे कौतुक केले. बघा मुलांनो, तुम्ही अनेक चांगल्या गोष्टी करता हो की नाही? घडलेल्या घटना, प्रसंग तुम्ही घरी मित्रांना सांगता, पण लिहून ठेवता का? नाही ठेवत, हो की नाही? मग आता तुम्हालाही जे अनुभव बाहेर पडल्यानंतर जे जे तुम्हाला दिसेल ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायचा प्रयत्न करायचा आणि तुमच्या मित्रांना दाखवायचा किंवा घरी आईबाबांना दाखवायचा. तर हा अनुभव असाच तुमच्याच वयातल्या मुलीने लिहिलेला आहे. तुम्हालाही असे आलेले अनुभव तुम्ही तुमच्या वहीत लिहायचे आहे. समजलं तुम्हाला? आता याच्यावर आधारित आपण थोडासा स्वाध्याय घेतलेला आहे, तो पण आपण इथे बघणार आहोत. हा पण तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, हा अनुभव कोणी लिहिला आहे? त्याचं उत्तर आहे, हा अनुभव पाणिनीने लिहिलेला आहे. तिचं नाव काय होतं? पाणिनी पाटील.
नाना आजोबा कोणत्या दिवशी दुकानात गेले होते? नाना आजोबा रविवारी दुकानात गेले होते. नाना आजोबांचा पाय कशात अडकला? नाना आजोबांचा पाय धोत्रात अडकला. नाना आजोबांना दवाखान्यात कोणी नेले? त्याचं उत्तर आहे, नाना आजोबांना दवाखान्यात लोकांनी नेले. पाणिनीला काकू काय म्हणाल्या? पाणिनीला काकू म्हणाल्या, तुझ्यामुळेच आजोबांना औषधोपचार वेळेत मिळाले. समजलं? हा अनुभव आहे आणि हा त्याच्यावरचा स्वाध्याय आहे. आता तुम्ही काय करायचंय, जसा पाणिनीने इथे अनुभव लिहिलेला आहे तसा तुम्ही तुमच्या मनाने सुद्धा एक अनुभव तुमच्या वहीत लिहून काढायचा आहे. समजलं तुम्हाला? चला आता आपण पान नंबर 53 सण आनंदाचा क्षण हे बघणार आहोत. बघा, इथे दोन चित्र दिलेले आहेत. एका चित्रामध्ये काय आहे की मित्र फराळाला बसलेले आहेत आणि आई बाबा त्यांना आग्रह करायला सांगत आहेत. दुसऱ्या चित्रामध्ये दिवाळीचं इथे चित्र आहे, म्हणजेच इथे दिवाळीचं वर्णन केलेलं आहे. आता तुम्ही याचा स्वाध्याय सोडवायचा आहे. बघा, तुमच्या घरी कोणकोणते सण साजरे करतात? तुम्हाला कोणता सण जास्त आवडतो? त्या सणाचे वर्णन करा. आता वर्णनासाठी प्रश्न आहे की तुम्हाला लिहिता आलं पाहिजे की आपल्याला कसं लिहायचं आहे. मग त्यासाठी प्रश्न आहे, कोणत्याही एका सणाचं वर्णन करायचं आहे. सणाचे नाव काय आहे? यावर्षी तो कोणत्या महिन्यात आहे? त्या सणाची तयारी घरात कशी करतात? कोण कोण काय काय करते? या सणाला तुमच्या घरी कोण कोण येते? तुम्हाला हा सण आवडतो का? वर्णन लिहा व वाचून दाखवा. दुसरा प्रश्न आहे, वर्गमित्राकडून त्याच्या घरी साजऱ्या केलेल्या सणाचे रीतिरिवाज माहिती करून घ्या. ईद, नाताळ असे विविध सण कसे साजरे करतात याची माहिती मिळवा व वहीत लिहा. तुम्हाला कोणत्याही एका सणाचं वर्णन वहीमध्ये लिहायचं आहे. बघा, आता आपण पान नंबर 54 हे बघणार आहोत. काय आहे बरं 54 पान नंबरवर? बघा, आम्ही असेही बोलतो. वर्षा कुठे आहेस ग तू? इथे एक संवाद दिलेला आहे, या संवादावरचे हे प्रश्न उत्तर आहे. वर्षा कुठे आहेस ग तू? Question mark. दादाचा आवाज आला, इथेच. आता तुम्ही हे लक्ष द्या बरं का, इथे काय काय दिलेलं आहे. अवतरण चिन्ह आहे, क्वेश्चन मार्क आहे, फुल स्टॉप आहे, हो की नाही? इथेच, वर्षा म्हणाली. इथेच कुठे? दिसत तर नाहीस. दादा तिला शोधू लागला. अरे इकडे वर बघ, मी झाडावर बसलीये. दादा वर्षाला बोलवू लागला.
आता दुसरं आहे, चेतन दुकानात गेला, सोबत सोमू होता. चेतन दुकानातल्या काकूंना म्हणाला, काकू तुम्ही चिंचेच्या गोळ्या ठेवता? मग तिथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे. काकू म्हणाल्या, आहेत की, किती देऊ? 6 द्या. चेतन म्हणाला, मी टेकडीवर पळत जाण्याची शर्यत जिंकलो म्हणून मला 3 गोळ्या. हा सोमू दुसरा आला म्हणून याला 2 गोळ्या. आम्ही दोघं मिळून 5 गोळ्या घेणार आहोत आणि तो राजू आहे ना, तो तिसरा आला म्हणून त्याला फक्त 1 गोळी. काय काय तुम्ही मुलं टेकडीवर पळण्याची शर्यत काय लावता? अरे शर्यत लावण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी तर रोजच पळत टेकडीवर जायला पाहिजे, गोळ्या देता देता काकू म्हणाल्या. बघा आता वरील दोन्ही प्रसंग नीट वाचा. दादा वर्षाला बोलवताना कुठे आहेस ग तू असे म्हणाला. वर्षा मात्र स्वतःविषयी बोलताना मी झाडावरच बसलीये असे म्हणाली. दुसऱ्या प्रसंगात चेतन काकूंना तुम्ही म्हणाला. राजूविषयी बोलताना तो असं म्हणाला आणि स्वतःविषयी बोलताना मात्र चेतनने मी हा शब्द वापरला आणि तो सोमूविषयी बोलताना आम्ही हा शब्द वापरला. बघा, मराठी बोलताना आपण जेव्हा स्वतःविषयी बोलतो तेव्हा मी हा शब्द वापरतो आणि आपल्यासोबत इतर काही जणांबद्दल बोलायचे असेल तर आम्ही हा शब्द वापरतो. आपल्या मित्रमैत्रिणींशी बोलताना तू, तुम्ही असे शब्द वापरले जातात. रिक्षावाले काका, शिक्षक, मित्रमैत्रिणींचे आईबाबा अशा लोकांविषयी बोलताना ते, त्या असे आदरार्थी शब्द आपण वापरतो. समजलं मग तुम्हाला हे? बघा, इथे स्वाध्याय दिलेला आहे, तो तुमचा तुम्हालाच सोडवायचा आहे. खालील लोकांविषयी बोलताना तुम्ही कोणते शब्द वापरतात ते विचार करून लिहा. आता मी तोंडी सांगते, तुम्ही ते बघा. आई, आता इथे 3 कॉलम दिलेले आहेत, व्यक्ती, व्यक्तीशी बोलताना, व्यक्तीविषयी बोलताना. आता थोडं पहिलं लिहून दिले, तू, तुला, तुझी, तिला, तिने. आता बाबांविषयी बोलताना काय बोलतो आपण? तुम्ही, तुम्हाला. आणि व्यक्तीविषयी बोलताना ते, त्यांनी, त्यांना. शिक्षकांविषयी बोलताना तुम्ही किंवा तुमची, आणि व्यक्तीविषयी बोलताना ते, त्यांनी, त्यांना. आदरार्थी हे शब्द आहेत सगळे. मैत्रिणींची आजी, तसंच तुम्ही, तुम्हाला, त्या, त्यांनी, त्यांना. शाळेतील शिपाईविषयी बोलताना तुम्ही, तुम्हाला, आणि व्यक्तीविषयी बोलताना ते, त्यांनी, त्यांना. समजलं हे तुम्हाला? हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर पण मी एक थोडेसे प्रश्न दिलेले आहेत, ते पण आपण बघूयात. बघा, पहिला प्रश्न आहे, दादा कोणाला शोधत होता? त्याचं उत्तर आहे, दादा वर्षाला शोधत होता. वर्षा कुठे बसली आहे? त्याचं उत्तर आहे, वर्षा झाडावर बसली आहे. तिसरा प्रश्न आहे, दुकानात कोण कोण गेले? उत्तर, दुकानात सोमू व चेतन गेले. दुकानदार काकूंनी मुलांना किती गोळ्या दिल्या? उत्तर, दुकानदार काकूंनी मुलांना 6 गोळ्या दिल्या. पाचवा प्रश्न आहे, टेकडीवर पळत जाण्याच्या शर्यतीत पहिला कोण आला? त्याचं उत्तर, टेकडीवर पळत जाण्याच्या शर्यतीत चेतन पहिला आला. सहावा प्रश्न आहे, सोमूला 2 गोळ्या का दिल्या? उत्तर, सोमू पळत जाण्याच्या शर्यतीत दुसरा आला म्हणून सोमूला 2 गोळ्या दिल्या. सातवा प्रश्न आहे, राजूचा शर्यतीत कितवा नंबर आला? त्याचं उत्तर आहे, राजूचा शर्यतीत तिसरा नंबर आला. बघा मुलांनो, आज मी तुम्हाला आम्ही आमचे अनुभव लिहितो, सण आनंदाचा क्षण आणि आम्ही असेही बोलतो हे 3 पानं शिकवलेले आहेत. याच्यावरचा स्वाध्याय पण थोडा थोडाच आहे. तो सगळा तुम्ही जसा मी सांगितला आहे तसा व्यवस्थित वहीमध्ये सोडवायचा आहे आणि अक्षर छान काढायचं आहे आणि पेन्सिल वापरायची नाही, पेनानीच लिहायचं आहे. आणि आता तुम्ही सेकंड टर्मपासून शुद्धलेखनसुद्धा सुरू केलेलं असणारच, हो की नाही? रोज 5 ओळी शुद्धलेखन लिहायचं आहे. समजलं तुम्हाला?